हाय, हे पण मी कुठे आले आज? मी आज माझ्या गावाला आहे, पाबळ या ठिकाणी. हे बघा, आमचं धरण पूर्ण शंभर टक्के भरलेलं आहे. बघा पाणी, हे बघा, दिसतंय का पूर्ण पाणी? बघा, हे पाणीच पाणी. हे बघा, शंभर टक्के भरलंय आमचं धरण. हे वर्षी लवकरच भरलंय. आठ दिवसात सारखा सतत पाऊस होता, त्याच्यामुळं लवकरच भरले. त्यामुळे शेतकरी आनंदित आहेत, आम्ही आनंदित आहोत. तर या मग आमच्याकडे पाण्यामध्ये मौज मजा करायला. धरणामध्ये धबधबे आहेत, खूप छान वाटतंय. Thank you.